इधर झांसी घाट पे एक अ, परवास इथे तिथं आल्यानंतरनं एक आम आंबा खायला दिलं आणि मनामध्ये असे विचार आले की इथं नको, पुढं जाऊन खाऊया. परत तो आंबा इथं पुढं आल्यानंतर हे असे ते औदुंबर, भरपूर औदुंबरचे वटवृक्ष आहे ते मा मैयाच्या किनारे. इथं बसून आंबा खाल्ल्यानंतरनं मनामध्ये एक भाव आला की आता आंबा आपण खाल्लो, तिने दिला आपल्याला, आता खाल्लो, बालभोग झाला, सगळं झालं. आणि आता मनामध्ये असा विचार आला की ती आंब्याची जी कुई आहे ती आपण इथं कुठंतरी लावू की बाबा जेणेकरून पुढच्या पिढीला ते आंबा भेटेल परत खायला. आणि त्या आंब्याची चव इतकी गोड आहे, काय बघायला नको, खूप आणि खूप गोड आहे. एवढा मोठा आंबा होता, आता तो आंबा खाल्ला आहे आणि तो आता आंबा इथं कुठंतरी झाड लावायचा विचार चालू आहे आणि लावतोय आता. ते मी नाही लावत, ती मैया लावते. खूप आनंद होतो आहे ते झाड लावताना, असं आंब्याचं झाड लावताना की खूपच आनंद. आता आपण ते आंब्याचं झाड लावू, आपण वृक्षारोपण करू. ही ती कुई आहे, आता खाल्ले, आता ते आंब्याचे झाड लावू आपण. जल भरून घेतलेलं आहे आणि ह्या या ठिकाणी आता ह्या औदुंबरच्या झाडाच्या इथं या साईडला इथं आपण ते आंब्याचे झाड लावू आता. हे धरणी माता, या आंब्याचं झाड लागू दे आई. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्म नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. खूप आनंद वाटतोय झाड लावताना. असं लहानपणापासून आम्ही झाडं लावतच येतोय. आम्ही नाही लावत, ते सगळं देवाची इच्छा. खूप सुंदर, आनंदी आनंद. थोडं पाणी घालू पहिला. पाणी घातल्यानंतर न परत त्याला असा थोडासा असा बेस भुसभुशीत माती टाकून आणि ही आंब्याची कुई आपण इथं आता अशी लावू. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. हे मा नर्मदा आई, हे वटवृक्ष लागू होऊ दे.
आंब्या झाड लावलेलं आहे. आता बघू परत कधी ह्या रूटनं जाताना आलं तर ही जागा लक्षात ठेवा सर्वांनी. ही झाशी घाट इथं पुढच्या साईडला आणि इकडे ह्या साईडला हा रेल्वे ब्रिज आहे आणि ह्या इथं हे आंब्याचं झाड लावलेलं आहे. आणि इथून आता आपण पुढच्या साईडला पुढचा प्रवास सुरू. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. अशा शस्त्रांचा उपयोग येतो असा झाडं वगैरे लावण्यासाठी. त्यासाठी शस्त्र हे गरजेचं आहे, कारण क्षत्रिय आहोत. जय शिवराय, जय जिजाऊ, जय हिंदू राष्ट्र की जय हो. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर हर महादेव की जय हो. तुम्हालाही कुठं मोका भेटेल तिथं असं वटवृक्षण करा. झाडं तोडू नका, झाडं लावा, झाडं जगवा. जेणेकरून आपल्याला झाड लावायला जमत नसलं तर झाडं तोडू तर नका. आता इथंच मागच्या साईडला तुम्ही बघितलाच असाल तो व्हिडिओ, जो ह्याचा गुजराती आश्रमचा व्हिडिओ. तिथंच आतल्या साईडला वरच्या साईडला जे गोशाला आहे, गोशालेच्या वर आतमध्ये जे जंगल आहे मोठं सात आठ एकरचं जंगल आहे, ते जंगल पूर्ण तोडलं जात आहे तिथं. ते मी त्या दिवशी बोललो नाही आहे, मी आत्ता बोलतो आहे की त्या दिवशी ज्या ह्याच्यामध्ये राहून गेलं ते खरं. तिथं आतल्या साईडला पूर्ण जंगल सात आठ हेक्टर तिथं जंगल तोडलं जातं आहे. हे जंगल तोडणं बंद केलं पाहिजे. आपल्याला झाडं लावलं पाहिजे, झाडे जगवले पाहिजेत. कारण की झाडं नाही लावले, नाही नाही जगले तर शुद्ध वातावरण, शुद्ध हवा आपण घेऊ शकणार नाही. जे तडपडून तडपडून मरायची वेळ येणार आहे. आणि आत्ता जे बघताय तुम्ही कसे महाभयंकर रोग येत आहेत, हे जे कारणीभूत आपण आहोत सगळे. का आपण झाडे तोडतोय, मोठमोठ्या कंपन्या आणतोय. काय गरज आहे कंपनी?